ट्रॅक्टर ट्रॉलीचा हूक तुटल्याने ट्रॉली मोटरसायकलवर आदळून झालेल्या अपघातात आनंदा सोपान गणपते वय 55 व विकास आनंदा गणपते वय 30 राहणार घोडकेनगर या पिता पुत्राचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी रात्री 10:45च्या सुमारास डेक्कन चौक परिसरात घडली. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. आनंदा व विकास गणपते हे दोघे मोटरसायकलवरून MH 09 EY 7594 गुरुवारी रात्री स्टेशन रोडवरून कोरोची येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी निघाले होते. डेक्कन चौक परिसरात ते आले असता साखर कारखान्याकडून इचलकरंजीकडे मोकळी ट्रॅक्टर ट्रॉली KA 23 TD 6329 येत होती. त्यावेळी अचानकपणे ट्रॉलीला जोडणारा हुक निघाला आणि पाठीमागून ट्रॉली रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने निघालेल्या गणपते पिता पुत्रांच्या मोटारसायकलवर आदळली. त्यामध्ये दोघेही गाडीसह रस्त्यावर कोसळले. त्यामध्ये विकास याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर आनंदा गणपते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु प्रकृती गंभीर बनल्याने त्यांना CPRला हलवण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना त्यांचाही मृत्यू झाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.